वणी पिंपळगाव रस्त्यावरील बोराळे फाट्याजवळ तवेरा कारनं मोटारसायकलला दिलेल्या धडकेत कारसूल येथील दोन सख्ख्या भावांसह तिघे मोटारसायकलस्वार ठार झालेत. वणी पिंपळगाव रस्त्यावर शुक्रवारी 6 तारखेला रात्री 9:30 वाजेच्या सुमारास बोराळे फाट्याजवळ वणी बाजूकडील कडून पिंपळगावकडे भरधाव वेगानं जाणारी तवेरा मोटार कार हिनं मोटारसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. या धडकेत मोटारसायकलवरील गौरव तुकाराम पवार, मंगेश रमेश हिलीम आणि विजय रमेश हिलीम हे गंभीर जखमी होऊन त्यांचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाला. याबाबत कार चालकावर शरद माधव पवार यांच्या फिर्यादीवरून अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघातात मृत्यू पावलेले मंगेश हिलीम आणि विजय हिलीम हे सख्खे भाऊ असून ते वणी येथील जमीर शेख यांच्या शेतात शेतमजूर म्हणून काम करत होते. ते वणी येथे कारसूल येथे जात असताना त्यांच्यावर काळानं घाला घातल्यानं कारसूल गावावर शोककळा पसरली आहे. दरम्यान वणी ग्रामीण रुग्णालयात मृतांचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात आज दुपारी देण्यात आलाय. प्रतिनिधी दिगंबर पाटोळे, NTV news Marathi, Wani, Nashik.